नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता ऑफबीटमध्ये आपण कुठल्या पद्धतीचे विषय घेऊन येतो हे आता तुम्हाला सर्वांना ज्ञात झालेलं आहे. तर त्याच मालेमध्ये आपण आजचा हा विषय घेऊन आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ते विविध योजनांचं योजनांची अंमलबजावणी करत असतात. ज्या योजना देशाच्या, राज्याच्या, समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक असतात. मग त्या पायाभूत सेवा सुविधांच्या योजना असो, त्याच्यानंतर त्या विविध राज्यांमध्ये, उदाहरणार्थ समजा आपल्याला राष्ट्रीय महामार्गाचं काम करायचं आहे, तर तो राष्ट्रीय महामार्ग विविध राज्यांना ओलांडून जात असतो. रेल्वे मार्गाचं जाळं स्थापन करायचं आहे, त्याच्यामध्ये वाढ करायची आहे, रेल्वे मा मार्गाचं दुपदरीकरण करायचं आहे, रे रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण करायचे, अशा अनेक पायाभूत सेवा सुविधांच्या योजना असतात. नवीन नवीन विमानतळं निर्माण करायचे, जे विमानतळं अस्तित्वात आहेत त्यांच्या धावपट्टीचं लांबी वाढवणं असेल, अस्तित्वातील धावपट्टीच्या शेजारी नवीन धावपट्टी स्थापन करायच्या असतील. पायाभूत सेवा सुविधा झाल्याशिवाय आपल्या ज्या विविध मालवाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत किंवा रेल्वे आहेत त्यांचं दळणवळण सुधारत नाही. आणि मग औद्योगिक प्रगतीला चालना द्यायची असेल तर दळणवळण हे अत्यंत चांगलं असणं गरजेचं आहे. हे आपण युरोपातले विविध देश असतील, अमेरिका, रशिया, चायना असेल, त्यांनी ह्या गोष्टींवर भर दिला. रेड रेल, रोड, रेल्वे आणि ब्रिजेस, रेल, रोड, रेल्वे आणि ब्रिजेस किंवा रेल्वे, रोड आणि ब्रिजेस आणि टनेल, म्हणजे रस्ते असतील, लोहमार्ग असेल, त्याच्यानंतर ब्रिजेस म्हणजे पूल असतील आणि टनेल, टनेल म्हणजे बोगदा, ह्या पद्धतीचं हे पायाभूत सेवा सुविधांचं जाळं असतील. त्याच्यामध्ये विमानतळ आपण समाविष्ट करूया आणि बंदरं म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट असेल, आता पालघरमध्ये वाढवण नवीन बंदर होतं आहे की जेणेकरून विदेशातून येणारे जे जहाजं आहेत त्याच्यामधून जो माल येतो आहे आणि भारतातून जो माल बाहेरच्या देशांमध्ये पाठवायचा आहे त्याचं दळणवळण, त्याचं आयात निर्यातीचं जे काम आहे ते ह्या अशा बंदरांमधून होतं. मी हे तुम्हाला का सांगतो आहे, दोन हजार चौदा नंतर या कामांनी खूप वेग घेतलेला आहे. म्हणजे पूर्वी आपल्याकडे परमिट राज होतो, लायसन राज होतं की त्या लायसनच्या चक्रामध्ये माणूस फिरत राहायचा आणि त्याला जे फॅक्टरी उघडायची, कारखाना उघडायचा, औद्योगिक क्षेत्रात काम करायचे, ते काम करायला तो हतोत्साहित होऊन जायचा की नको मला हे हे परवानगी आणा, ती परवानगी आणा, इथून हे लायसन आणा, तिथून ते लायसन आणा, ह्याला भेटा, त्याला भेटा, त्या बँकेकडं जा, हे कर्ज घ्या, ते कर्ज घ्या, आणि ह्याचा त्रास त्याचा त्रास, कसं मी उत्पादन करणार, कसं नवीन कारखाना करणार, या सगळ्या गोष्टींचं उच्चाटन करून एक चांगला प्लॅटफॉर्म नरेंद्र मोदी सरकारने स्थापन केलेला आहे आणि त्या प्लॅट तो प्लॅटफॉर्म त्यांनी आधी गुजरातमध्ये निर्माण केला आणि त्या माध्यमातून नवनवीन कल्पना, नवीन नवीन संकल्पना, नवनवीन कारखाने, औद्योगिक क्षेत्रे, आस्थापना, प्रगतीचे नवीन नवीन आयामांचं संनियंत्रण नियंत्रण करायला सुरुवात केली. त्यामुळे गुजरात मॉडेल जगप्रसिद्ध झालं आणि त्या मॉडेलचंच अनुकरण आता आपण ह्या नवीन प्रणालीद्वारे केंद्र शासन, राज्य शासन संयुक्तपणे करत आहे. तर त्या प्रणालीचं नाव माहिती आहे? त्या प्रणालीचं नाव काय आहे तुम्हाला? प्रगती असं त्या प्रणालीचं नाव आहे आणि प्रगतीद्वारे विकासाची गती राखली जात आहे असं म्हणलं तर हरकत त्याची कोण हा त्याच्यावर कोणी हरकत घेणार नाही. आता प्रगती म्हणजे काय? आता इंग्रजीमध्ये P R A G A T I प्रगती असं आपण म्हणू शकतो. मग प्रगतीमध्ये काय म्हणायचं? प्रमधला पी आर ए म्हणजे काय? Pro Active, बरोबर आहे. प्रो पी आर आणि ॲक्टिव्हचा ए झालं प्रगतीचा P R A. Pro active guarantee, P R A G A T I, P R A P R सांगितला मी तुम्हाला, प्रो ॲक्टिव्हमधून पी आर घेतला, प्रोमधून पी आर घेतला, ॲक्टिव्हमधून ए घेतला, गॅरंटीमधून जी घेतला, Pro Active गॅरंटी अँड तिथून ए घेतला म्हणजे P R A G A आणि टी म्हणजे काय? टी आणि आय म्हणजे काय? टी म्हणजे टाईमली, I म्हणजे implementation. Pro active guarantee and timely imple implementation हे जे डिजिटल प्लॉ प्लॅटफॉर्म आहे, ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पंतप्रधान दर महिन्यातून एकदा आपल्या भारत देशात जे विविध प्रकल्प चालू आहेत, म्हणजे ते पायाभूत सेवा सुविधांच्या असतील, सामाजिक प्रगतीच्या असतील, त्यांचा आढावा घेतात. त्या आढावामध्ये राज्याचे प्रमुख सचिव आणि केंद्रातले विविध खात्यांचे सचिव हजर असतात. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्या खात्याचे कॅबिनेट मिनिस्टर असतील, राज्यमंत्री असतील, ते हजर राहतात. संबंधित यंत्रणांचे महत्त्वपूर्ण अधिकारी त्याला हजर राहतात आणि पंतप्रधान स्वतः या सगळ्या कामाचा आढावा घेतात. अडचणी काय ते विचारतात आणि अडचणी कशा सॉल्व करायच्या, माझी काय मदत लागेल, अशा पद्धतीने त्यांचं कामकाज चालतं. तिथे अडीअडचणींचा पाढा वाचून चालत नाही, तर त्या अडीअडचणी सोडवायच्या कशा, कुठं काम अडलं आहे हे सुद्धा सांगावं लागतं. आणि एकात्मिक अडचणी सोडवण्यासाठीची प्रणाली असं याचं एक नामकरण करण्यात आलं आहे. आता अडचणी प्रामुख्याने विकास कामांसाठी कुठल्या येतात तर भूसंपादन, लँड ॲक्विजिशन आणि पर्यावरणाचे ना हरकत दाखले म्हणजे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स. तर हे सोडवण्यासाठी पंतप्रधान स्वतः जातीने मुख्यमंत्र्यांसोबत बसून लक्ष घालतात आणि दोन हजार चौदापासून हे काम चालू झालेलं आहे आणि या कामाने आत्ता म्हणजे दोन हजार चौदा ते चोवीस फार चांगला वेग पकडलेला आहे. आणि ह्या प्लॅटफॉर्ममुळे दोनशे पाच अब्ज डॉलरच्या म्हणजे दोनशे पाच गुणिले शंभर.
एवढे कोटी डॉलर रकमेचे तीनशे चाळीस प्रकल्पांना मार्ग मोकळा करून देऊन त्यांच्या कामांना गती आलेली आहे आणि हे प्रकल्प वेळेत पुरे व्हायला वेळेत पूर्ण व्हायला मदत झालेली आहे. आता ह्या प्रगती नावाचं हे जे digital platform आहे त्या प्लॅटफॉर्ममुळे आपल्या देशाची विविध जे प्रकल्प आहेत ते फार वेगाने पूर्ण होऊन ते नागरिकांच्या सेवेसाठी कामाला येत आहेत. नागरिक त्याचा नागरिक त्याचा उपयोग करून घेऊन आपापलं कामकाज करून विकासाला, प्रगतीला हातभार लावत आहेत. म्हणजे ह्याच्यातून सामाजिक उन्नती, त्याच्यानंतर औद्योगिक उन्नती साधली जात आहे आणि त्याचा डाया त्याचा अप त्याचा प्रत्यक्ष फायदा आपल्या जी डी पी वाढीला होतो आहे. आता तुम्हाला माहिती असेल की आपलं जे पायाभूत प्रकल्पाच्या विकास कामांवर एक रुपया खर्च झाला तर त्याचा जी डी पी वाढीला दोन ते तीन रुपये जी डी पी वाढ मदत होते, वाढ व्हायला. एक रुपया पायाभूत सेवा सुविधांवर खर्च करा आणि जी डी पीमध्ये दोन ते तीन रुपयाची वाढ मिळवा, असं हे सरळ साधं सोपं गणित आहे, ते आपण लक्षात घ्यायला काय हरकत नाही असं मला या निमित्ताने म्हणायचं आहे. आता हे जे प्लॅटफॉर्म आहे, digital platform, ज्याला आपण Pro Active guarantee and timely implementation implementation म्हणतो. Pro Active म्हणजे काय की मी स्वतःहून पुढाकार घेणार ते काम करण्यासाठी. गॅरंटी म्हणजे काय की तुम्हाला आम्ही खात्री देतो की हे Timely Completion म्हणजे वेळेवर हे काम पूर्ण होईल आणि वेळेवर काम पूर्ण झालं किंवा वेळेच्या आधी पूर्ण झालं तर त्याच्यामध्ये फार मोठी बचत साध्य होते आणि विलंब झाला तर खर्च वाढत जातो. त्यामुळे मॉनिटरिंग म्हणजे संनियंत्रण आणि नियंत्रण म्हणजे त्याच्यावर कंट्रोल, अशा पद्धतीने हे सांघिक वृत्ती वृत्तीने चालणारं काम आहे, ज्याला एकात्मिक म्हणजे इंटिग्रेटेड ॲप्रोच आणि ॲप्रुव्हल असं आपण नाव दिलेलं आहे. तेव्हा आपण हे पंतप्रधान जे म्हणतात की मी स्वतः कुठल्याही प्रकारची सुटी घेत नाही, मी दिवसातली अठरा तास काम करतो, तर हे अठरा तास काम म्हणजे विविध राज्यांमध्ये भेटी देणं, त्यांचा जो दैनंदिन कार्यक्रम आहे, वेळापत्रक आहे, ते पार पाडून सुद्धा महिन्यातून एकदा पंतप्रधान ह्याला वेळ देतात आणि स्वतः प्रत्येक प्रकल्पावर, प्रत्येक कामावर, योजनेवर जातीने लक्ष देऊन मागच्या वेळेस काय झालं, आत्ता काय तुम्ही सांगताय, आता मला अडचणी सांगू नका, ह्याच्यातून सो बाहेर पडायचे मार्ग सांगा आणि पुढे चाला, कोण अडचणी निर्माण करतंय किंवा कुठं काम अडलं हे मला सांगा. अशा पद्धतीने पंतप्रधान स्वतः हे प्रगती ॲपच्या माध्यमातून, प्रगती digital platform च्या माध्यमातून काम करतायत. आता ह्या कामाचा आढावा ऑक्सफोर्ड विद्यापीठाच्या सेड बिझनेस स्कूलने गेट्स फाउंडेशनच्या माध्यमातून घेतला आणि त्यांना दिसलं की हे प्लॅटफॉर्म जो आहे तो अत्यंत गुणकारी, अत्यंत प्रभावी आणि अत्यंत कार्यक्षम आहे. आणि ह्याला त्यांनी काय नाव दिलं तर फ्रॉम ग्रीडलॉक टू ग्रोथ.
How's leadership how leadership enable India's Pragati ecosystem to power progress. म्हणजे ह्या Pro Active जो आपण म्हणलं proactive guarantee and timely implement implementation हा जो digital platform आहे त्याच्यामुळे जो ग्रीडलॉक होता, म्हणजे जिथं कामं थांबून राहायची, म्हणजे बंद व्हायची, त्या लॉक व्हायची म्हणजे बंद होणे, असा जो एक काळ होता त्या त्या काळातून म्हणजे त्या काळापासून आता ग्रोथ, ग्रोथ म्हणजे विकास, प्रगती, वाढ ह्याच्यामध्ये आपण आलेलो आहोत. आणि how leadership म्हणजे तुमचं जे नेतृत्व आहे त्याने इंडियाची प्रगती ही पॉवर प्रोग्रेस, म्हणजे पॉवर प्रोग्रेस म्हणजे काय, पॉवर म्हणजे शक्ती, शक्तीच्या विकासाच्या इकोसिस्टीम म्हणजे असं एक वातावरण तयार केलं आहे की इंडियाची प्रगती ही आता एक इकोसिस्टीम तयार झाली आहे ज्याच्यामध्ये पॉवर प्रोग्रेस म्हणजे वेगाने प्रगती होत आहे. म्हणजे असं त्यांनी त्याच्या सकारात्मक असं हे काम दिसून आलेलं आहे आणि ते काम या ऑक्सफोर्ड विद्यापीठाच्या या गिल फाउंडेशनने जो अभ्यास केला, प्रगतीवर संशोधन केलं, त्याच्यातून दिसून आलेलं आहे की ह्या digital platform मधून जे संनियंत्रण केलं जातं आहे त्या संनियंत्रण करण्याच्या प्रणालीमध्ये भारताच्या नेतृत्वाने इंडियाचं विकास होण्यासाठी एक इकोसिस्टीम निर्माण केलेली आहे ज्याचा लाभ आता जनतेला, समाजाला मिळत आहे. मग सामाजिक प्रगती असतील किंवा पायाभूत सेवा सुविधांचे प्रगती प्रकल्प असतील, ह्या दोन्हीवर ह्या डिजिटल प्रगती नावाचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याने काम दिसून आलेलं आहे असं मला या निमित्ताने सा तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही पण गुगलमध्ये गुगलवर जाऊन हे जे digital platform आहे प्रगती नावाचा, परत सांगतो त्याचा full form proactive guarantee and timely implementation. तुम्ही पण माहिती घ्या, तुम्ही पण अभ्यास करा. आपले पंतप्रधान, आपलं जे देश आहे तो कशा वेगळ्या मार्गाने वेगाने मार्गक्रमण करतोय आणि आपण दहाव्या जी जगातल्या जी दहावी अर्थव्यवस्था होती दोन हजार चौदाला, आता दोन हजार तेवीस चोवीस येता येता आपण पाचव्या स्थानावर आलो आहे आणि थोड्याच दिवसात आपण पाचवं स्थान सोडून तिसऱ्या स्थानावर येण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतोय. दोन हजार सत्तेचाळीस साली आपल्याला विकसित भारत याच्याकडून वि विकास झालेला भारत, डेव्हलपिंग नेशनमधून डेव्हलप्ड नेशनवर यायचं आहे आणि एक भारत श्रेष्ठ भारत या दिशेने मार्गक्रमण करायचे. त्याच्यासाठी अशा प्रणाली उपयोगीच्या आहेत. आपण विद्यमान सरकारला मत देतो का तर आपल्या देशाचा विकास व्हावा, समाजाचा विकास व्हावा, अर्थव्यवस्था चांगली व्हावी, देचा देशाचं संरक्षण यंत्रणा बळकट व्हावी, देशाच्या दळणवळण यंत्रणा चांगल्या असाव्यात. मग ते फोन असेल, मोबाईल असेल, डिजिटल व्यवस्था असतील, आपल्या इंटरनेटचं जाळं असेल, त्याचबरोबर मी जे सांगितलं की रस्ते, रेल्वे, त्याच्यानंतर आपलं पूल म्हणजे ब्रिजेस आणि आपले बोगदे म्हणजे R R R, road, railway, bridges, tunnel आणि विमानसेवा तर तुम्हाला माहिती आहे, त्याच्याबद्दलही जोरदार काम चालू आहेच. अनेक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय विमानतळ उभे करतोय आपण, संरक्षण व्यवस्था बळकट करतोय आणि कम्युनिकेशन दळणवळण यंत्रणाही बळकट होत आहेत. त्यामुळे आपण दिलेलं मत हे योग्य ठिकाणी सत्कारणी लागलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि पंतप्रधान कुठलीही सुट्टी न घेता रात्रंदिवस काम करतायत, त्याचंसुद्धा सार्थक होतं आहे असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. आपण जे विविध प्रकल्प पूर्ण केले, विविध योजना आणतोय देशासाठी, समाजासाठी, गोरगरिबांच्या उत्थापनासाठी, त्यासुद्धा सत्कारणी लागतायत असं आपण म्हणायला हरकत नाही. त्याच्यामध्ये हर घर जल न हर घर नल हर घर जल, जलजीवन मिशन असेल, शौचालयांची मोठी योजना असेल, घरोघरी वीज पोहोचवण्याचं काम असेल आणि गोरगरिबांना घर त्यांचं स्वतःचं मालकी हक्काचं घर देणं असेल आणि गोरगरिबांना रेशनवर कमी किमतीने गहू, तांदूळ आणि डाळ किंवा काय जे काही साहित्य असेल ते देणं असेल आणि कोरोनामध्ये दिलेली लस असेल. त्यामुळे आपलं दिलेलं प्रत्येक आयकर असेल किंवा मत असेल तो योग्य ठिकाणी योग्य ठिकाणी जाऊ योग्य ठिकाणी तो आपला सार्थकी लागला आहे, सत्कारणी लागला आहे, त्याचा सदुपयोग होतो आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तेव्हा ह्या नोटवर थांबतो. सुरेश मुरलीधर कोडितकर, माझा जो ऑफबीट चॅनल आहे यू यूट्यूबवर त्याचा ते मी विविध व्हिडिओ तुमच्याकडे सादर करत असतो. तर आपल्या ह्या ऑफबीट चॅनलला यूट्यूबवरील तुमचं समर्थनाची गरज आहे. आपल्या ह्या वाटेवर आपल्याला अनेक लोकांना घेत सोबत पुढं जायचं आहे. तेव्हा माझा चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना माहिती द्या आणि असे विविध वेगळ्यावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हीसुद्धा जे आपलं सबस्क्रिप्शनचं बटन आहे ते तर दाबलं असेल बेल आयकॉन, पण नोटिफिकेशनचा बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून मी हे व्हिडिओ अपलोड केला तर तुम्हाला ताबडतोब त्याची नोटीस येईल की व्हिडिओ अपलोड झाला आणि तुम्ही तो पाहू शकाल. धन्यवाद, तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि या वाटेवर पुन्हा पुन्हा नवीन नवीन व्हिडिओ सादर करण्यासाठी मला तुमच्या प्रोत्साहनाची गरज आहे. ते तुम्ही देत राहालच अशी अपेक्षा आहे. कॉमेंट बॉक्समध्ये लिहूनसुद्धा तुम्ही मला असं प्रोत्साहन देऊ शकता. तेव्हा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.